याला काय म्हणायचं? स्लो पॉयजन. याला काय म्हणायचं? Slow poison. असं स्लो पॉयजन थोडं थोडं दाखवताना बरं, बाया मधल्या वेळामध्ये त्या सिरियलवर इतक्या टपलेल्या असतात, ते सगळे कामं टाकून ते पाहतात. सगळे कामं टाकून सिरियलच्या आत सगळी कामं उरकली पाहिजे आणि मग ते पाहत बसायचं. आता एका सिरियलचं नाव सांगतो, माझ्या नवऱ्याची बायको आहे ना. मला नाही हसायला, तुम्ही हसतात, हसा तुम्ही बरं का, मला तर वाईट वाटतंय वा. कोणती भारतातली खानदानी स्त्री आपल्या नवऱ्याची बायको दुसरी असू शकते हे तिच्या मनात कधी येणार आमची खानदानी परंपरा सांगते हो, पतिव्रते जैसा भरतार प्रमाण आणि आम्हा नारायण तैशा.
नाही. प्रमाण तैशा परी.
पतिव्रते जैसा भरतार. आणि असं असताना ह्या मालिका चालू कशा झाल्या? कोणतं सेन्सॉर बोर्ड आहे? कोणी तयार केल्या? बरं, तयार झाल्या ते ठीक आहे, पण पाहणारे कसे पाहतात आणि पाहणारे पाहिल्याशिवाय त्या चालतात कशा काय? रिस्पॉन्स आहे ना त्याला, अलग लक्षात. म्हणून तो म्हणजे आता मी तुम्हाला एक स्टोरी सांगतो. एका सिरियलमध्ये एक सुंदर स्त्री आहे, ती सर्व्हिसला आहे, लग्न झालेलं आहे, नवरा एका ऑफिसला कामाला आहे, ती एका ऑफिसला कामाला आहे, तिला गाडी आहे, त्याला पण गाडी आहे. हो, तो कामावून येतो, ती कामावून येते. ती ज्या ऑफिसमध्ये हो ती एका बॉसच्या हाताखाली आहे, तो ज्या ऑफिसमध्ये हो त्या ऑफिसमध्ये त्याच्या हाताखाली एक सुंदर स्त्री आहे. आणि काय झालं, दोघांचंही प्रेम प्रकरण वेगळं वेगळं आहे. ती ज्या ऑफिसला आहे तिचं त्या बॉस बरोबर प्रेम आहे, हा ज्या ऑफिसला आहे तिचं त्या क्लार्क बरोबर प्रेम आहे. हो, तिचं प्रेम त्याला माहिती नाही, त्याचं प्रेम तिला माहिती नाही, पण दोघांचं प्रेम तुम्हाला माहिती, बरोबर ना? हो, तो काय करतो तुम्हाला माहिती, ती काय करते तुम्हाला माहिती नाही. इतकी मालिका रंगात येते, इतकी रंगात येते ना, तुमच्या मनामध्ये धाकधूक होते, बिचारी तिकडे जे करते ना त्याला माहिती पडू नये. काय किती प्रामाणिक आहे बघा ना, काय तुमचा प्रामाणिकपणा आहे. आणि तो करतो ना ते तिला माहिती पडू नये. म्हणजे हो, अक्षरशः अधर्माला खतपाणी घालताय तुम्ही. तुम्हाला असं का वाटत नाही हो की विवाहित स्त्री बिचारी नवऱ्याच्या विरोधात काहीतरी करते, याला मारून टाकावं खुशाला केलं, हो तो बायकोच्या विरोधात, म्हणजे हे तुम्हाला का वाटत नाही? तर का वाटत नाही याचं कारण आहे, सिरियल पाहून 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 तुमच्या मनामध्ये सुद्धा तशा व्यभिचार निर्माण झाला, आलं का लक्षात? आणि त्या मालिका तुम्हाला पाहायला वाटतात, हो आवडतात. हो, खरं तर अशी मालिका पाहिल्यानंतर खानदानी स्त्री म्हणलं पाहिजे एवढा मोठा दगड आणावा आणि त्या टी विषय डोक्यामध्ये घालावा होता. हे दाखवतो आम्हाला, आमच्या मुलांना हे दाखवतोय तू. म्हणून विवाहित स्त्रियांकरता ज्या सिरियल चालू आहे, म्हणून तुमच्या सर्वांच्या कृपेने आम्ही असा एक एक अभि अभिनव उपक्रम चालू केला बरं का. ज्या आता जवळजवळ पंधरा सोळा मंडळ महिला मंडळ तयार झाले, बरोबर. मधल्या काळात महिलांना भजन शिकवलं पाहिजे, तुकोबारायचे अभंग, ज्ञानोबारायचे अभंग आहे ना, सुंदर सुंदर गवळणी, जवळजवळ वारकरी संप्रदायाच्या पद्धतीने कोकण प्रांतात सहा मंडळ तयार केले, मनमाड चांदवड भागात सहा मंडळ, असे बारा मंडळ तयार झाले. अजून भरपूर आमंत्रण आहे. ज्या वेळेला स्त्री हो स्त्रीचे भजनाचे जवळजवळ इतके परिणाम होतात, एका कुटुंबात एक स्त्री भजन करते अख्ख्या कुटुंबावर परिणाम होतो. का? ती स्त्री ज्यावेळेला भजन करते ना, संतांचे अभंग गाते, ताल स्वर गाते. ए बाळा माझ्याकडे लक्ष दे, माझ्याकडे ते मरू दे, इकडे लक्ष दे. ज्यावेळेला हो ती भजन करते त्यावेळेला जी चाल तिला शिकवली जाते ना अभंगाने चाल, ती गुणगुणत राहते, चपात्या करताना, भाजी करताना, फोडणी देताना. आणि बरोबर ते जे संस्कार आहे, अभंगाचे संस्कार, अभंगाचे विचार हो त्या अन्नामध्ये उतरतात. आणि अन्नामध्ये उतरल्यानंतर मुलं ते अन्न खातात, नवरा ते अन्न खातो, त्याच्याही मनावर परिणाम होतो. हा भजनाचा परिणाम आहे. अलग अलग लक्षामध्ये. म्हणून हो जेवढे मला आमंत्रण येणार आम्हाला शिकवा. पंधरा सोळा महिलांचा ग्रुप पाहिजे, वयोगट चाळीशीच्या आत पाहिजे, हो जेणेकरून त्यांना काहीतरी आलं पाहिजे. वारकरी संप्रदायाचा ताल स्वर ठेका आम्ही सुरुवात केली आतापर्यंत. कारण का हो धर्म वाया गेला वाया गेला म्हणून काही चालत नाही. आपण प्रत्यक्ष आपण काय करतोय, आपल्याला काय करता येते याच्याकरता. हो आणि नाहीतरी काय, नारी शक्ती अभियान हा आमचा पहिल्यापासून आयाम होताच आणि तो आजही आहे. आमच्या हो, विश्व हिंदू परिषदेमध्ये मुलं जेवढे सक्रिय आहे तेवढ्या स्त्रिया सुद्धा सक्रिय आहे. त्याला आम्ही दुर्गा वाहिनी म्हणतो. असे अनेक आयाम आहे. हो स्त्रियांवर फार डोळा आहे विदेशी लोकांचा, हो लव जिहादवाल्यांचा बरं का, अधर्मी लोकांचा फार डोळा आहे फार मोठा. हो तेव्हा आपण जास्तीत जास्त हो शिवचरित्र तुम्ही पाहता, काय पाहता शिवचरित्र शिवचरित्रामध्ये? शिवाजी महाराजांनी अख्ख्या चरित्रामध्ये हो स्त्रीला सन्मान किती दिला हे तुम्ही पाहत नाही का? पाहायला पाहिजे ना तुम्ही. हो केवळ एवढाच, सोलापूरचा शाहीर आला होता, पुण्याला पवाडा चालू होता आणि शाहिरांनी साथ चढवला आणि पवाड्याला सुरुवात केली. काय सांगितलं? राणी पद पद्मिनीचा पवाडा चालला होता. पवाडा चालता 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 विषय कुठपर्यंत आला, राणी पद्मिनी नाव ऐकलं अल्लाउद्दीन खिलजीने, आणि तो अल्लाउद्दीन खिलजी राणी पद्मिनी करता युद्ध करायला तयार झाला. युद्ध झालं हो आणि राजा रतनसिंग मरण पावला असं कळाल्यानंतर राणी पद्मिनीने सगळ्या स्त्रियांसहित आणि त्या अग्नीमध्ये उड्या टाकून प्राण समर्पण केला, जोहार केला. पण राणी पद्मिनी अल्लाउद्दीनच्या हाताला लागली नाही. हा पवाडा चालू असताना शिवाजी महाराज ताडकन उठले, दादोजी कोंडदेव पण उठले, जिजाबाई पण उठल्या, शाहीर पण थांबला, लोक पण स्तब्ध झाले. शाहिराचा अपमान झाला. राजांकरता पवाडा होता तो. राजा बालवयात होत त्यावेळेला. आणि मग जिजाबाई म्हणतात, शिवबा अरे त्या शाहिराचा अपमान केला तू, पवाडा चालू असताना तू उठून आला, लांबचा शाहीर होता. मासाहेब असले पवाडे आम्हाला ऐकवू नका. म्हणे का? राणी पद्मिनी सुंदर आहे म्हणून काही तो दोष आहे का तिचा? अशा सुंदर राणी पद्मिनीला अल्लाउद्दीन मागणी करतोय, तिला अग्निजोहर करावा लागतो, असे पवाडे मला ऐकवू नका. मासाहेब म्हणतात, शिवबा जोपर्यंत हे अत्याचार थांबत नाही तोपर्यंत तुम्हाला असले पवाडे ऐकावे लागतील. याच्यावर पर्याय काय? हे थांबवता आलं पाहिजे. शिवाजी महाराज मासाहेब इथून पुढे एक सुद्धा राणी पद्मिनी अशा कारणास्तव आणि अग्नीत प्रवेश करणार नाही, हा शिवबा आहे तोपर्यंत. अलग लक्षामध्ये. म्हणून हे शिवचरित्र आहे, शिवाजी महाराजांनी आचरण केलेलं चरित्र आहे. खरं तर असं आहे, इतिहासकारांनी शिवचरित्र असो का महाराणा प्रतापांचं चरित्र असो का पृथ्वीराज चव्हाणांचं चरित्र असो, इतिहासकाराने आपल्यावर फार मोठी बेमानी केलेली आहे. खरे पृथ्वीराज आपल्याला सांगितलेच नाही, खरे महाराणा प्रताप सांगितलेच नाही, आणि ज्यांनी सांगितले जसे सांगायला पाहिजे तसे सांगितलेच नाही. हो, महाराणा प्रताप, गुरु गोविंद सिंग आणि शिवाजी महाराज यांच्याबद्दल महात्मा गांधी काय म्हणतात माहिती तुम्हाला? मार्ग चुकलेली माणसं, पथभ्रष्ट. महात्मा गांधी म्हणतात हे तिघ जण कोण आहे? पथभ्रष्ट आहे. मग हे जर पथभ्रष्ट आहे तर मग मार्गाने चालला काय चालणारा काय ओवैशी आहे का? ज्यांनी हातात तलवार घेऊन धर्माचं रक्षण केलं ते जर पथभ्रष्ट आहे, अलग लक्षात, मार्गाने चालणारा काय औरंगजेब होता का? काय सांगावं, इतके मोठे माणसं का घसरतात काही कळत नाही. म्हणून हो इतिहास खरं सांगू, लिहिणाऱ्याने लिहिलं नाही, नाहीतर अकबरच्या चरित्रापेक्षा हो महाराणा प्रतापाच्या घोड्याचं चरित्र मोठं आहे.
वा.
काय घोड्याचं नाव काय? चरित्र मोठं आहे. लिहिणाऱ्याने लिहिलं नाही, नाहीतर औरंगजेबच्या चरित्रापेक्षा शिवाजी महाराजांच्या कुत्र्याचं चरित्र मोठं आहे. कुत्र्याचं, वाघ्या कुत्र्या, पण लिहिणाऱ्याने लिहिलं नाही.
वाघ्या.
जाऊ द्या, इतिहासकाराने आपल्यावर गद्दारी केली, पण इथून पुढे तरी तुम्हाला इतिहास पाहायचे, वाचायचे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जसं आता हो प्रयागचा आपण कुंभमेळा पाहतोय, किती वर्षांनी तो आलाय आणि जगामध्ये पुन्हा एकदा भारताची कीर्ती कान्याकोपऱ्यात पसरलेली आहे. अख्ख्या जगातले माणसं तिथे येत आहेत. एक ओवैशी म्हणत होता, पंधरा मिनिट मिलिटरी हटा दो, हो सब पुरे भारत का शमशान बना दूंगा. तो गायबच झाला, कुठे गेलाय तो पत्ताच नाही त्याचा. तिकडे नागा साधू विचारतात, का आहे ओवैशी कधी रे? आता एवढे साधू पाहिल्यानंतर तू कशाला येईल कुठेतरी? सात कोटी नागा साधू आहे. आणि नागा साधूंचा एक इतिहास आहे बरं का. पानिपतच्या युद्धाच्या आधी देशावर आक्रमण झालं होतं, तर या नागा साधूंनी बरं का मथुरेला दोन हजार नागा साधूंनी हातात त्रिशूळ घेऊन सैन्यांवर युद्ध केलं. हो, आणि ते युद्ध जिंकलेले आहेत नागा साधू, कारण ते मरायला पण घाबरत नाही आणि मारायला पण घाबरत नाही, कारण मागं नाही पुढं नाही, कोणीच नाही. किती पण उपाशी राहू शकतात, काही पण खाऊ शकतात. अहो ती फौजच आपली एक प्रकारची. हो, पाकिस्तानला म्हणाव जेवढी तुमची एक तुझ्या देशाची जेवढी संख्या आहे ना तेवढे आमच्याकडे नागा साधू आहे, फक्त नागा साधू आहे. मिलिटरीला काही काम करावं लागणार नाही.
नाही.
ते दर्शन घडलं आता. म्हणून हो, या कुंभमेळ्यामुळे आपल्या भारताची प्रतिमा फार मोठी उंचावली गेली आहे बरं का. आतापर्यंत पन्नास.